नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. उद्या शिवजयंती, एका युगप्रवर्तक राजाचा जन्मदिवस. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असं ज्यांचं वर्णन प्रत्यक्ष त्यांचे गुरु समर्थ रामदास स्वामी यांनी केलं आहे. स्वराज्य निर्माण व्हावे ही तर श्रींची इच्छा असा दृढभाव परमेश्वरावर ठेवून आपले कर्म निष्काम निरपेक्ष बुद्धीने करणारा एक कर्मयोगी संन्यासी साक्षात श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. अशा थोर महापुरुषाला घडवणारी माऊलीही तितकीच थोर. जिजाऊ आईसाहेब एरवी बाळाला झोपवताना पाळणा गाताना आई बाळा जोजो रे असं म्हणत असते, पण पाळणा गातानाही जिजाऊ आईसाहेब म्हणतात बाळा जाग रे, बाळा जाग रे, ही झोपायची वेळ नाही तर पेटून उठण्याची वेळ आहे. अशा थोर युगप्रवर्तक राजा व त्यांच्या आईबद्दल मी काय बोलणार श्रोते हो, मी फक्त नतमस्तक होते व त्यांच्यासारखे जगण्याची युक्ती बुद्धी परमेश्वर मला व तुम्हाला देवो हीच त्याच्याचरणी प्रार्थना करते व त्यांच्या जयंतीनिमित्त एक पाळणा गीत सादर करते आणि माझी भावांजळी छत्रपती शिवरायांना अर्पण करते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगुरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगुरवाळा. राजसरुपड डोई टोपड पाहुनी सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा.
राजस रुपड डोई टोपड पाहुनी सुख गोपाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठी खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जय श्री शिवराय, जय श्रीराम.